नमस्कार, आता आपण आहोत मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या मोर्चामध्ये. ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्याला दाना पाणी घेऊन सोबत जायचं, अखेरची लढाई आहे. समाज बांधवांनी या ठिकाणी खाण्यापिण्याचं सगळं सामान सोबत आणलं. कशी अ, नियोजन आहे, काय आहे हे आपण जाणून घेऊ. अ, काय सांगाल, कुठून आलात?
आम्ही खेराडा बुद्रुक, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणाहून निघलेलो आहेत. काल सकाळी सात आठ वाजता गावातून निघलो. आंतरवाली सराटी आंतरवालीला दादाबरोबर गेलोत. आज रात्री दादाबरोबर इथं सोनेरीवर आलोत. रात्री आता सकाळी सोनेरीचे दा दर्शन घेऊन आज निघालो आहोत. नाश्त्याचा कार्यक्रम आम्ही इथं ठेवलेला आहे आणि आम्ही सर्व सामान साहित्य टोटल संघ आणलेला आहे. एक महिनाभर पूर्ण असा इतका किराणा चाळीस पंचेचाळीस जण आम्ही एका गाडीमध्ये आलेलो आहोत. सर्वजण आम्हाला कुठेही कोणाची समजा फक्त पाण्याची गरज आहे, नाही तर बाकीचं आमच्या जर संघ टोटल सामान आमच्या संघ आहे. स्वयंसेवक सर भरपूर जे जिथं थांबलो तिथं समजा आम्ही दादा संघ जितके दिवस दादा आठ दिवस पंधरा दिवस काय दिवस जे मुंबईला राहणार आहेत त्या दिवशी आम्ही तिथं दादा संघ दादा सराटे आंतरवाली दिवशी जाते त्या दिवशी आम्ही दादा संघ सराटे आंतरवाली जायचा निर्णय गावातून हे केलेला आहे.
किती जण निघला आहात आणि काय निश्चय करून बाहेर निघलात?
पंचेचाळीस जण आम्ही घर सोडून निघलेलो आहोत. घरी सांगून आलो, जर आता आलो तर तुमचे, नाही तर गेलो तर समाजाचे. आम्ही दादा संघ आरक्षण घेऊनच दादा संघ आम्ही वापस जाणार.
किती दिवस पुरल एवढं सामान तुमचं?
महिना महिनाभरासाठी आम्ही किराणा घेऊन गाडीमध्ये आमचा किराणा भरपूर महिन्याचा एका जागेवर आम्ही भरून आणलेला आहे.
अ, कसं असतं तुमचं खाण्यापिण्याचं नियोजन कसं करतात?
काय नाही, आम्ही सकाळी नाश्ता, दुपारी खिचडी, संध्याकाळी अ, जेवण, पोळी म्हणा, अ, काही अ, हे म्हणा, म, भाकरीचं साहित्य, पुन्हा आपलं दा- हे म्हणायचं त्याला काय, न डाळभट्टी, डाळभट्टी साहित्य सर.
काही जण ते की कोणते राजकीय लोक आहेत ते त्यांना सगळं त्रास काय आहे?
राजकीयाचं काय म्हणून सगळ्यांनी वर्गणी करून घरून एका एकाची आपले सर्वांचा ह्याच्यामध्ये हे आमचं काय ग- लोकांनी कुणी आम्हाला रुपया दिलेला नाही. आम्ही आमचं घरचं आस- घरचे टमाटे ते बटाटे हे जे आहेत हे घरून आम्ही स्वतः आणलेले आहेत. किराणा आम्ही स्वतःच्या पैशाने सर्वांच्या पैशाने घेऊन आलो.
म्हणजे असं लोक म्हणतात की यांच्या पाठीमागे कोणतरी आहे, त्यांना काय सांगता?
नाही, त्या पाठीमागं मनोज दादाच्या पाठीमागं सर्वसामान्याची ताकद आहे. हे कोणी कोणाची हे रुपयाचं कोणी दिलेलं नाही, कोणाला काय नाही, एकही रुपया कोणाचा नाही. हे सर्वसामान्य जनतेचं आहे. हो हो.
ते क्लिप क्लिप घ्या एक गोष्ट.
तेच आम्ही वेळोवेळी सांगतो. बरेच जण म्हणत होते, अरे यांची हॉटेल फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था असते, यांना खाण्यासाठी. बोलून बोलून सर म्हणजे ही ऊर्जा बघून आहे ना, काल दिवसभर माझा घसा मी मला रात्रभर वोमिटिंग झाली, उलट झाले. इतकं म्हणजे इतकं प्रेम समाजाने दिलं. आणि आपलं असं असतं, त्या ह्याकण्याला भाज्याकडे पाहून जिला मागणाऱ्याला सांगतो, डंके की चोट पर नाही, चंके की टोक पर सांगतो. हे पाय फाईव्ह स्टार बी स्टार नाही भाई, आम्ही घरून आणलेले कांदे, हे पोहे, हे पाय जे भेटन ते. अरे मनोज जरांगे पाटील जर सतरा सतरा दिवस आमरण उपोषण करू शकते, हे मराठे आठ दहा दिवस काढू शकते.
त्याचा लोड नाही. पण कसं आहे, आमच्या घरचा आम्ही दाना पाणी आणलेला आहे. आम्हाला रस्त्याने कुठल्याही बांधवानी व्यवस्था नाही बी केली काही फरक पडत नाही. पण आपण का जसं शहागड फाट्याहून आपण बघितलं, शहागड फाट्याहून निघाल्यापासून प्रत्येक ठिकाणी उत्स्फूर्तपणे लाखो बॉटल्स आपल्या बांधवांनी आणि यांनी जशी वर्गणी करून आले तशी प्रत्येक गाडी आमची जुन्या काळामध्ये म्हणजे आमच्या बापदाद्याच्या काळामध्ये जसे लग्न जायचे ना, ते हे बाबा सांगू शकतात की त्या लग्नामध्ये त्या लग्नामध्ये असे ट्रकामध्ये बसून काही समोर बसून कधी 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 टोप्या उडून जायच्या, धोतर उडून जायच्या, असे जात होते. आताचं युग असं आहे की त्या प्रत्येक व्यक्तीला हजार पाचशे रुपये रोज द्यावा लागतो आणि लक्झरी गाड्या द्याव्या लागत्या, तेव्हा लोक येते. पण हे हे मराठे स्वतःचे पैसे, स्वतःचे घरची चटणी भाकरी हे सगळं घेऊन हे निघालेत मुंबईला. आणि दादाने सांगितलं होतं एक महिन्याचा दाना पाणी घेऊन या, आणि एक महिन्याचा दाना पाणी घेऊन आम्ही निघालेलो आहे. आणि अजून दुसरी तुकडी आमची अशी आहे, आता आपण पुढं लाईव्ह अपडेट देत चाललो तुमच्या माध्यमातून, त्यामुळे भावांनो जास्तीत जास्त शेअर करा. पुढे आपण काय करतोय, लोणावळ्याला कुठे काय व्यवस्था केलेली आहे, मुंबईचा यांचा दाना पाणी संपला, आमची दुसरी तुकडी येणार जी आम्ही घरी ठेवलेली आहे, आणि पुन्हा एक महिन्याचा दाना पाणी घेऊन येणार. त्यामुळं किती वर्ष लागले तरी जसं दिल्लीला किती वर्ष ते आंदोलन चाललं होतं तसं मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी जोपर्यंत सरकार आरक्षण देत नाही, आता माघार नाही, जीव गेला तरी हटणार नाही.
पाणी काय सांगाल, काय भावना तुमच्या?
आमच्या भावना की सरकारने आता लय छळू नाही, जे आहे आमचं आरक्षण ते त्वरित लवकर द्यायला पाहिजे सरकारने, हे आमच्या अशा भावना आहेत.
देईल का सरकार?
द्यायला पाहिजे, त्याने नाही दिलं तर मुंडक्यावर बसून घेऊ. हा, आता तो निश्चित करून आलो तर आम्ही गावाकडून, आरक्षण भेटल्याशिवाय गावाकडे जायचंच नाही.
कोणतं काय तुमचं?
आमचं गाव खेरडा बुद्रुक, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
आता कसं दादा म्हणतील तसं आमचा निर्णय.
भेटून काय एवढं सारखं
शंभर टक्के भेटल.
काय नियोजन आहे बरं तुमचं एकंदरीत कशा पद्धतीचं?
हे सगळं पदरून आम्ही म्हणजे वर्गणी करून हे करून स्वतःच्या स्वखर्चाने हे करून आमची तयारी, जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
काय सांगाल, काय काय साहित्य सोबत आणलेलं तुम्ही?
साहित्य आमच्या बरोबर सगळं काय आहे, भांडे आहेत, बाजरी आहे, बेसन आहे, गव्हाचं पीठ आहे, पोहे आहेत, सगळं काही साहित्य स्वतः तयार करतो, स्वतः खातो. पाण्याच्या बॉटल सुद्धा आमच्या आमच्या बरोबर आणलेल्या आहेत. आम्ही काहीही कोणाचं मागत नाहीत, फक्त जागा ज्या ठिकाणी रिकामी असेल तिथं असतो आणि तिथलं वापरापुरतं पाणी घेतो.
अच्छा,
हा,
जागा बी दाखवा सर, किती फाईव्ह स्टार जागेत थांबलेलो आहे.
आणि
जागा
म्हणजे आता आता
एकदम सामान्य रोडच्या कडेला ज्या ज्या ठिकाणी जागा असेल त्या त्या
पहा ना, दाखवा त्याला जागा दाखवा, जागा दाखवा. फाईव्ह स्टार फाईव्ह स्टार मध्ये थांबलेले मराठी स्वयंपाक करायला
हा
हेच मराठ्याचा फाईव्ह स्टार आहे.
फाईव्ह स्टार.
हा
आता
आणि भाऊ सर अजून एक सांगतो, आम्ही थकलो भागलो तर आम्ही आमच्या हलक्या म्हणजे मनोरंजनाचं सामान बी घेऊन आलेलो
थांबा थांबा
हा, सगळं साहित्य आमच्या बरोबर, झांज आहे आमच्या हा, आम्ही रोज हरिपाठ म्हणतो, वारकरीत आम्ही, महाराज आहेत आम्ही, हरिपाठ म्हणतो रोज पाच वाजता चार वाजता रोज हरिपाठ म्हणतो, भजन करतो.
आहे. म्हणजे प्रभू श्रीरामचंद्र
पुन्हा अंबाबाईचे गाणे म्हणणारे काही आमच्या बरोबर मंडळी ते पण सुद्धा गाणे म्हणते, भजन करते.
म्हणजे ज्या पद्धतीनं पंढरीची वारी असते त्याच पद्धतीने नियोजन केलं.
पंढरीची वारी अशी हो हो हो.
काय सांगाल बरं, काय भावनात्मक यावेळेस?
भावना म्हणजे आमचं बाकी दुसरं काहीच नाही, आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे, ते आमच्या हक्काचं आहे.
अच्छा, आप-
बाकीच्या कुणी जरी माकडं काही म्हणत असले तरी त्या माकडाकडे आम्ही ध्यान ध्यान देणार नाही, त्या माकडाला भेणार नाही. सदावर्ते असेल, हाकी असेल, कुणी जरी असेल तर आम्ही त्याला कधी भेणार नाही. ते आमच्या.